प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि इंडियन पीपल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कार्यालयात जाण्यापूर्वी हे वाचाचं, नाहीतर आजपासून कारवाईला सुरुवात. शासकीय कार्यालयात दुचाकीने येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता हेल्मेट बंधनकारक असणार असून याची अंमलबजावणी आजपासून केली जाणार आहे. शासकीय कार्यालयात दुचाकीने येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता हेल्मेट बंधनकारक असणार असून याची अंमलबजावणी आजपासून केली जाणार असून पुणे प्रादेशिक परिवहन विभाग RTO helmet न वापरणाऱ्यांवर कारवाई करणार आहे. शहरातील विविध शासकीय कार्यालयाच्या बाहेर RTOची पथके तैनात असणार असून कर्मचाऱ्यांमध्ये हेल्मेटबाबत जनजागृती देखील केली जाणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आता हेल्मेट वापरावे बंधनकारक असणार आहे. राज्यात रस्ते अपघातात मृत्यू होणाऱ्या दुचाकीस्वारांचे प्रमाण अधिक आहे. त्यातही हेल्मेटअभावी डोक्याला गंभीर दुखापत होऊन दगावणाऱ्यांची संख्या मोठी आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या रस्ता सुरक्षा समितीने याबाबत चिंता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर न्यायालयाच्या सूचनेनुसार राज्य परिवहन विभागाकडून हेल्मेट वापराबाबत वेळोवेळी जनजागृती केली जाते. पोलीस देखील मोठ्या प्रमाणात कारवाई करतात. मात्र त्यानंतरही हेल्मेट वापरणाऱ्यांची संख्या कमीच असते. या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्तांनी शहरातील शासकीय कार्यालयात दुचाकीवरून येणाऱ्या कर्मचाऱ्यांना हेल्मेट बंधनकारक केले आहे. हेल्मेट न वापरणाऱ्यांवर कारवाईचा इशाराही त्यांनी दिला होता. या निर्णयाची आता RTOकडून अंमलबजावणी केली जाणार आहे. आजपासून दि. 2-5 शासकीय कार्यालयांच्या बाहेर हेल्मेट तपासणी केली जाणार आहे. शहरातील विविध शासकीय कार्यालयाच्या बाहेर RTOची पथके तैनात असणार आहेत. दरम्यान तत्कालीन परिवहन आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी 2 वर्षांपूर्वीच याबाबतचे परिपत्रक काढले होते. सरकारी कार्यालयात दुचाकीस्वार विनाहेल्मेट आल्यास कारवाई करावी आणि कार्यालयातील अधिकाऱ्यांपासून सामान्य नागरिकांपर्यंत कोणालाही सवलत देऊ नये, असे यामध्ये म्हटले होते. मात्र त्याची अंमलबजावणी होत नव्हती. अखेर आता RTOकडून ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. तर दुचाकीस्वार नागरिकांवरही कारवाई. सरकारी कार्यालयात विनाहेल्मेट येणाऱ्या दुचाकीस्वार कर्मचाऱ्यांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात याबाबत सर्वसामान्यांमध्ये जनजागृती केली जाणार आहे.
त्यानंतर विविध कामांसाठी सरकारी कार्यालयात येणाऱ्या इतर नागरिकांवरही कारवाई केली जाणार आहे. विभागीय आयुक्तांनी दिलेल्या आदेशानुसार शहरातील विविध सरकारी कार्यालयांबाहेर हेल्मेट तपासणी मोहीम राबविली जाणार आहे. यासाठी आरटीओचे पथके तैनात केली जातील.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.